हॅलो हाय, मी पूजा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मजेत ना? तर नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज काय बनवणार आहोत तर भेळ. भेळ तर सगळ्यांनाच येते, पण अशी माझ्या पद्धतीने बनवून बघा, खूप छान अशी भेळ होते. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता, आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. तर चला मी सांगते काय काय घेणार आहे, तर त्यासाठी ठेवून दाखवते. तर बघा, एक असं बाऊल, छोटा बाऊल हा मुरमुरे घेतलेले आहेत. त्यासाठी ख आपलं मिसळ फरसाण घेतलेलं एक प्लेट. हा खट्टा मिठ्ठा फरसाण आहे, खट्टा मिठ्ठा. एवढं बाऊल हे शेंगदाणे घेतलेले आहे. एवढं बाऊल हे फुटाणे घेतलेले आहे. एक असा मोठा टोमॅटो घेतलेला आहे. कांदा घेतलेला आहे एक मोठा असा. दोन तीन अशा बारीक मिरच्या, एकदम बारीकवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या पण बारीक चिरून घेतलेल्या आहेत. एक लिंबू घेतलेला आहे आणि हिरवी कोथिंबीर, खूप छान अशी कोथिंबीर, खो कोथिंबीर खूप सारी टाकायची. आणि आपलं व्हेजिटेबल ऑइल घेतलेलं आहे. सॉरी, व्हेजिटेबल ऑइल नाही आहे, ऑलिव्ह ऑइल आहे हे, हे वापरलेलं आहे. तर तर हे हेल्थसाठी खूप छान असते. नॉर्मल ऑइलपेक्षा तुम्ही हे नक्की वापरा. तर आता आपण सगळं मिक्स करून घेऊया. मुरमुरे आधी ॲड करणार आहे. मुरमुरे भाजून नाही घेतले मी, कच्चेच घेतलेले आहे. त्याच्यावरती आता आपलं मिसळ फरसाण टाकूया. त्यानंतर आपला खट्टा मिठ्ठा मे फरसाण टाकूया, खट्टा मिठ्ठा. त्यानंतर टो कांदा घेतलेला आहे, टोमॅटो, हिरवी मिरची आणि हे फुटाणे. आता हे शेंगदाणे जे आहेत ना, नॉर्मल तेल टाकून आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत, खुरपूस करायचे आहेत, नंतर याच्यात ॲड करायचे आहेत. हे भाजून घेते आणि भेटते तुम्हाला, दाखवते नंतर. तर बघू शकता अशी तडका बाऊल आहे, त्याच्यात मी भाजून घेतलेले आहेत सगळे शेंगदाणे. त्यानंतर आपण काय करणार आहे, मीठ लिंबू टाकणार आहे. लिंबूचा रस असं पिळून घ्यायचा.
अर्धच लिंबू पिळलेलं आहे, लागलं तर मग मी नंतर पिळणार. आता त्याच्यात आपण जिरा पावडर टाकूया. हे बघू शकता, भाजून घेतलेलं आहे जिरं आणि त्याची पावडर बनवलेली आहे. जिरं हे छान असं भाजून घ्यायचं, नंतर पावडर बनवून घ्यायची. तर ही अशी मी बनवूनच ठेवते, जेव्हा पण लागेल तेव्हा पटकन आपण इझिली वापरू शकतो. आता कोथिंबीर ॲड करूया, त्यानंतर मीठ ॲड करूया. तर मीठ आपण थोडं टाकणार आहोत टेस्टनुसार. मीठ थोडं कमीच टाका, लागलं तर वरतून घेता येते, कारण काय होते मग परत जास्त झालं ना तर लय प्रॉब्लेम होते. तर बघा असे दोन चम्मच मी ऑइल घेतलेलं आहे, जास्त नाही वापरायचं हे ऑलिव्ह ऑइल, दोन चम्मच बस होऊन जाते. तर छान असं आता ह्या हातानं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला वाटेल तर तुम्ही चमच्यानं पण करू शकता, मी हातानंच करते. हाताने आहे ना पूर्ण छान असं मिक्स करता येते. बघू शकता छान अशी मिक्स झालेली आहे. तर बघू शकता असा भेळचा व्हिडिओ कसा वाटला पूर्ण बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब. तर बघा किती छान अशी कलरफुल भेळ तर रेडी झालेली आहे. आपण याच्यात कुठले स्पायसेस मसाले काहीच वापरलेलं नाही, फक्त आपण मिरची टाकलेली आहे आणि व्हेजिटेबल. हे कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून, आणि भेळ आवडल्यास नक्की लाईक करा. तर अशी छान अशी भेळ रेडी झालेली आहे आपली. तर चला बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.